नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आज पैशाचं वाटप होणार आहे. सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आज पैसे येणार आहेत. खटाखट पैशाचं वाटप होणार आहे. तुमचा 10वा एप्रिलचा हप्ता, त्याचं वाटप आजपासून साधारणतः एक 10:30च्या नंतर सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पाऊस येणार आहे पैशाचा. 10वा एप्रिलचा हप्ता 1500 रुपये, 500 रुपये, 3000 रुपये आणि 4500 रुपये अशा प्रकारे हे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. सर्व महिलांनी चेक करायचं, तुमचं जे DBT link account आहे त्या अकाउंटवरच हे पैसे जमा होणार आहे. पैशाची तरतूद झालेली आहे, जे काही पैसे ते अर्थ खात्याकडे वितरण झालेलं आहे, प्रक्रिया सुद्धा झालेली आहे. तर आजपासून 28, 29 आणि 30 या 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं हस्तांतरण होणार आहे. एकूण 10वा हप्ता आणि ज्या महिलांच्या टेक्निकल इश्यूमुळे नव्हते आले त्या महिलांना सुद्धा पैसे येणार आहे. त्यामुळे पैसे आले आहेत का? हो, तर पैसे आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये त्याचं वितरण होणार आहे. तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ते आले त्याची सुद्धा एक कमेंट करायची की एवढे हप्ते जमा झालेले आहेत. त्यासोबत ज्या ज्या महिलांना इथून पुढे 10वा हप्ता येणार नाही अशा ज्या महिला असतील त्या महिला आता अपात्र होणार आहेत किंवा झालेल्या आहेत ऑलरेडी. लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुम्हाला आजपासून मिळणार आहेत. आजपासून कोणकोणत्या लाडक्या बहिणीला पैसे येणार आहेत तर लक्षात असू द्या, ज्या पात्र महिला आहेत अशाच महिलांच्या खात्यात हे पैशाचं वितरण आहे. त्यासोबत तुमचं आधार लिंक असावं. ज्या महिला PM किसान नमो शेतकरीचा हप्ता घेत आहेत त्या महिलांना 500 रुपये मिळतील आणि लाडक्या बहीण योजनेला आजपासून पैशाचं वाटप हे लाडक्या बहिणीच्या जो आधार लिंक खाता आहे त्याच खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यासोबत अनेक महिला असतील ज्या महिलांना नव्हता मिळाला पैसे तर दोन्ही हप्ते मिळून मिळतील, 9वा आणि 10वा असे 3000 रुपये तुमच्या खात्यात खटाखटा जमा होतील. परंतु काही महिला असतील ज्या महिलांना खुशखबर म्हणताच येणार नाही, कारण त्यांना 500 रुपये जमा होणार आहेत. पैसे तर यायलेत त्यांना, परंतु 500 रुपये, कारण PM किसान नमो शेतकरी त्या लाभ घेत आहेत, अशा महिलांना 500 येतील. आणि एप्रिलचा जो हप्ता आहे तो पात्र लाडकीलाच मिळणार आहे आणि तो सुद्धा आजपासून त्याचं वितरण होणार आहे.
च्या बैठकीमध्ये तुम्ही
आता आदिती तटकरे काय म्हणाले हे पुन्हा सगळं बघून घ्या.
आहे तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल.
ताई, 2.5 लाखाच्या संदर्भात जी चर्चा सुरू आहे, 2.5 लाखाच्या आतल्या ज्या बहिणी आहेत, 2.5 लाखाचं ज्यांचं उत्पादन आहे अशा महिलांनाच भेटणारी योजना असं काही सुरू आहे का?
हा, कुठल्या 2.5 लाख? तुम्ही मला वाटतंय सुरुवातीपासून ह्या योजनेच्या संदर्भामध्ये फार गैरसमज हे करून घेतलेले आहेत. आपण जर ओरिजिनल GR वाचला तर आम्ही 10 वेळा हे आतापर्यंत बोललेलो आहोत. आणि जे अर्ज आहेत ना जून महिन्यापासून आलेले का जुलै महिन्यापासून, त्याच्यातच ज्या 2.5 लाखाच्या कमी उत्पन्नाचे आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार. म्हणजे हे काही नव्याने काढलेलं नाहीये. मला वाटतं तुम्हाला माहितीचा अभाव त्याच्यामध्ये असावा म्हणून हा आपण गैरसमज करण्याचा प्रयत्न करत असाल.
2.5 लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना सुरुवातीपासून या योजनेचा जर आपण ओरिजिनल GR वाचला तर आपल्याला लक्षात येईल.
नाही, पण आता किती संदर्भात चर्चा सुरू आहे काही 1500
मी आपल्याला तेच सांगितलं की आपण जर लाडकी बहीण योजनेचा जर शासन निर्णय आपण वाचला, जो आम्ही निर्गमित केलेला आहे, जो काही ओरिजिनल जो GR आहे, त्यामध्ये ज्या महिला या इतर योजनांचा लाभ घेत आहेत, म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे, तर त्यांना 1500चा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेमधनं मिळतोय, तर तसाही त्या लाडकी बहीणमध्ये त्या पात्र लाभार्थी नाही आहेत. ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतनं लाभ घेत आहेत त्यांना 1000 रुपये नमो शेतकरीतून मिळत आहेत. किमान 1500चा लाभ हा शासनाच्या योजनांमधून त्यांना मिळावा हा दृष्टिकोन आहे. त्याच्यामुळे 1000 रुपये त्यांना नमो शेतकरीमधून मिळत आहेत आणि 500 त्यांना लाडकी बहीणमधून मिळत आहेत. आणि याच्यामध्ये काही नवीन नाहीये. हे जे शासन निर्णय जे ओरिजिनल निर्गमित केलेले आहेत त्यानुसारच आहेत. फक्त कुठं ना कुठं तरी विरोधक असतील किंवा काही विविध जे काही आर्टिकल्स असे आले की मग सगळ्यांना असं वाटतं की हे काही नव्याने केलेलं आहे. साधारणपणे 2 कोटी 47 लक्ष लाभार्थी आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्ही शेवटचा लाभ दिला होता त्यावेळेला 2 कोटी 33 लक्ष महिला होत्या. त्याच्यामुळे कुठेही कुचराई ही योजना राबवताना होत नाहीये आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ हा व्यवस्थित.